Hello friend, Sarika Narwade या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर कसे आहात सगळे? मस्त मजेतच असतील. तर आज आम्ही निघालेलो आहे फर्निचरच्या दुकानामध्ये, तर कपाट बघण्यासाठी. आम्हाला घ्यायचं होतं कपाट, पण म्हटलं अगोदर बघून येऊया, त्यानंतर घेऊ. पण मिस्टर बोलले की नाही, आता आवडलं तर घेऊनच जाऊया. तर पहिले अगोदर हे कपाट बघितलं, पण याचं बजेट खूप मोठं होतं, त्यामुळे आमच्या बजेटमध्ये नव्हतं ते. मग आम्ही दुसरं बघितलं, तर हे मिस्टरांना आवडलेलं होतं कपाट. मग त्यांनी बघितलं उघडून, तर त्यांना पण मस्त वाटलं आणि मलाही आवडलं, वैष्णवीला पण आवडलं. आणि त्यानंतर त्यांनी लॉकरचे कपाट उघडून बघितलं दरवाजा, तर ते बोलले की बघ इथे दोन दोन तिजोऱ्या आहेत पैसे ठेवण्यासाठी. आणि माझी इच्छा होती की आपण आता लोखंडाचं घेऊया, कारण की लाकडी कपाटाचं हौस झालेली होती. पहिले होतं आमच्याकडे, तर लवकर खराब होतं, पण शेवटी आम्ही ते बुक केलं आणि त्यानंतर गाडी आली, तर गाडीमध्ये ते कपाट ठेवून घेतलं, तर पैसे वगैरे पण पे केले. तर तुम्ही इथे पाहू शकता, इतके छान असे देवघर ते होते तिथं त्या दुकानामध्ये. आणि कपाट ठेवल्यानंतर मग ते काका पण निघाले आणि आम्ही पण निघालो. तर घरी आलो. घरी आल्याच्या नंतर आमच्या दारासमोर थोडासा उतार आहे, त्यामुळे गाडी लावण्यासाठी थोडा प्रॉब्लेम होत होता. तर त्या काकांनी कशी तरी लावली. त्यानंतर माझा भाऊ आणि मिस्टर आणि ते गाडीवाले काका या तिघांनी मिळून घरामध्ये घेतलं कपाट. तर त्याची जागा काही ठरलेली नव्हती कुठे ठेवायचं असं, पण सध्याच्याला टीव्हीच्या साईडला ठेवून दिलं आणि म्हटलं उद्या बघूया जागा कुठे ठेवायचं ते डिसाईड करू. आणि इथे मग मिस्टरांनी परत घरी आल्यावर उघडलं, तर त्यांच्या दोघांचे भांडणं चालू होते की मी कोणता कप्पा घेऊ आणि ती म्हणायची मी कोणता कप्पा घेऊ. तर मग मिस्टर बोलले की लॉकर माझं आहे, तर त्यांनी लगेच पैसे ठेवले आणि चाव्या पण घेतल्या त्यांच्याजवळ. आणि वैष्णवीने पण एक ड्रॉवरची चावी घेतली, ती पण बोलली मला पण एक ड्रॉवर पाहिजे. आणि मला पण सांगत होती की मम्मी तुझा वरचा कप्पा साड्या ते ठेवण्यासाठी. म्हटलं ठीक आहे. तर असे यांच्या दोघांचे भांडणं होते आणि तिने लगेच कपडे पण ठेवायला सुरुवात केली आणि मिस्टरांनी पण चाव्या घेऊन लगेच चावीमध्ये त्यांच्या अटकवून पॉकेटमध्ये ठेवण्याची सुरुवात झाली. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.